शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. यावर्षीच्या हंगामामध्ये अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे अतोनात नुकसान झाले. अशा शेतकऱ्यांना आर्थिक निधी वाटपाचा शासन निर्णय GR करण्यात आला आहे. या निधी प्राप्तीसाठी 15 जिल्हे पात्र झाली आहे. ते 15 जिल्हे कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शासन निर्णय तुम्ही या ठिकाणी बघू शकता. विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे अतोनात नुकसान झाले. अशा या शेतकऱ्यांना मदत निधी वाटपाचा GR दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी काढण्यात आला आहे. 1339 कोटी 49 लाख 25 हजार इतका निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. आता बघूया ते पात्र जिल्हे कोणते आहेत ते. गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, कोल्हापूर, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.